विविध प्रकारचे फेस्टिवल भरवून कोल्हापूरवासियांना स्वादिष्ट आणि चविष्ट डिशेस खायला घालणाऱ्या कोल्हापुरातील हॉटेल वृषालीमध्ये स्वाद ए अवध या नावानं कबाब आणि बिर्याणी फेस्टिवल सुरू आहे. अठरा सप्टेंबरपासून सुरू झालेला हा फेस्टिवल संपण्यासाठी अवघे चार दिवस शिल्लक आहेत. त्यामुळं कबाब आणि बिर्याणीचे विविध प्रकार चाखण्यासाठी ग्राहकांनी तीस सप्टेंबरपर्यंत हॉटेल वृषालीला भेट देण्याचं आवाहन करण्यात आलंय. दरवर्षीप्रमाणे वृषाली हॉटेलमध्ये स्वाद ए अवध हा कबाब आणि बिर्याणी फेस्टिवल सुरू आहे. अठरा तारखेपासून सुरू झालेल्या या फेस्टिवलमध्ये मुंबईच्या नामवंत शेफ्सकडून व्हेज आणि नॉनव्हेज कबाबचे असंख्य प्रकार बनवून ग्राहकांची चव भागवली जाते. कबाबबरोबरच शाही बिर्याणीचे विविध प्रकारही खवय्यांसाठी उपलब्ध असून त्यालाही उदंड प्रतिसाद मिळतोय. या फेस्टिवलमध्ये अवघी मुर्ग स्पेशल कबाब, मुर्ग गुंफा, मुर्ग काकोरी, गोश्त बोटी कबाब, फिश माही मलाई कबाब, व्हेज शमी कबाब, रान सिकंदरी, दम गोश्त बिर्याणी अशा नवनवीन डिशेस स्वाद ए अवध फेस्टिवलमध्ये मिळत आहेत. तसंच अवधी चिकन, अवधी मटण, व्हेज कबाब, अ अवधी मुर्ग मसाला, शोरमा, रोटी का कमाल यासह बिर्याणीमध्ये बासमती की खुशबू, व्हेज, मशरूम आणि कॉर्न बिर्याणी असे विविध प्रकार उपलब्ध केलेत. तसंच डेझर्ट्समध्ये ताजमहल, शाही तुकडा, fruit ice cream, mango falooda, rose falooda असे वैशिष्ट्यपूर्ण खाद्यपदार्थही चाखायला मिळणार आहेत. या फेस्टिवलला चार दिवस उरले असल्यानं अवधच्या चिकन मटनच्या विविध डिशेस तसंच कबाब आणि शाही बिर्याणीचे विविध प्रकार चाखण्यासाठी ग्राहकांनी हॉटेल वृषालीला भेट देण्याचं आवाहन करण्यात आलंय.